नमस्कार, शाळानगरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरगाव, तालुका भोकर, जिल्हा नांदेड या शाळेत शाळा पुर्व तयारी मेळावा 1 आयोजित करण्यात आला होता. शाळा पुर्व तयारी मेळावा 1 आयोजित करण्यासाठी शाळा व्यवस्थापन समिती बोरगावचे अध्यक्ष आणि सदस्य, गावातील प्रतिष्ठित शिक्षणप्रेमी नागरिक आणि मान्यवर व्यक्ती तसेच पालकवर्गाची सहविचार सभा घेण्यात आली. त्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरगाव केंद्र नूतन भोकर, जिल्हा नांदेड या शाळेत शाळा पुर्व तयारी मेळावा 1 आयोजित करण्यात आला होता. शाळा पुर्व तयारी मेळावा 1 या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शाळा व्यवस्थापन समिती बोरगावचे अध्यक्ष श्री माधव पाटील सूर्यवंशी यांनी भूषविले. प्रमुख पाहुणे म्हणून चेअरमन श्री आनंदराव पाटील लुंगारे आणि ग्रामपंचायत सदस्य श्री सुभाषराव पुरी हे उपस्थित होते. अंगणवाडी ताई कर्मचारी मायाताई कांबळे आणि अनुसयाताई हुबेवाड उपस्थित होत्या. माता पालक जेरीना बेग शेख आणि गावातील बहुतांश पालक उपस्थित होते. ग्रामपंचायत सदस्य, गावातील प्रतिष्ठित शिक्षणप्रेमी नागरिक आणि मान्यवर व्यक्ती तसेच पालक आणि मुख्याध्यापक, सर्व शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. या कार्यक्रमात मान्यवरांच्या स्वागत समारंभाचे सूत्रसंचालन शाळेचे मुख्याध्यापक श्री दीपक कुलकर्णी साहेब यांनी केले आणि सांगता म्हणजे समारोप शाळेचे पदवीधर शिक्षक श्री रंगराव वाकोडे सर यांनी केले. या कार्यक्रमात प्रथम चरणी शाळा व्यवस्थापन समिती बोरगावचे अध्यक्ष श्री माधव पाटील सूर्यवंशी यांच्या हस्ते शिक्षणाची ज्योत पेटवून शैक्षणिक क्रांती घडवून आणणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून पुष्पहार घालून पूजन व वंदन करण्यात आले. त्यानंतर व्यासपीठावर विराजमान मान्यवरांचे तसेच पालक व प्रवेशपात्र विद्यार्थी यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर शाळेतील सहशिक्षक श्री प्रवेश ढवळे सर यांनी नवागत विद्यार्थ्यांचे शाळेत पहिले पाऊल, शिक्षणाचे महत्त्व, शिक्षक आणि पालकाची जबाबदारी यावर सविस्तर मार्गदर्शन केले. या शाळापूर्व तयारी मेळाव्याचे नियोजन शाळेतील उपक्रमशील शिक्षिका श्रीमती रंजना मुसांडे मॅडम यांनी अतिशय उत्कृष्टपणे केले होते. या शाळापूर्व तयारी मेळाव्यात विद्यार्थ्यांचा शाळेत प्रवेश करण्यासाठी किंवा शाळेत प्रवेश घेण्यासाठी पुढीलप्रमाणे 7 टेबल लावण्यात आले होते. नंबर 1 नावनोंदणी विभाग, नंबर 2 शारीरिक विकास विभाग, बौद्धिक विकास विभाग. नंबर 1 नाव नोंदणी विभाग, नंबर 2 शारीरिक विकास विभाग, नंबर 3 बौद्धिक विकास विभाग, नंबर 4 सामाजिक विकास विभाग, नंबर 5 भाषा विकास विभाग, नंबर 6 गणन पूर्वतयारी विकास विभाग आणि नंबर 7 मार्गदर्शन विभाग. एकूण 7 टेबल लावण्यात आले होते. नंबर 1चा टेबल नाव नोंदणी विभाग होता. या टेबलावरील नाव नोंदणी विभागाची जबाबदारी शाळेतील उपक्रमशील शिक्षिका श्रीमती रंजना मुसंडे मॅडम यांनी सांभाळली. नंबर 2चा टेबल शारीरिक विकास विभागाचा होता. या टेबलावरील शारीरिक विकास विभागाची जबाबदारी शाळेतील उपक्रमशील शिक्षिका श्रीमती विजयश्री भोसले मॅडम यांनी सांभाळली. नंबर 3चा टेबल बौद्धिक विकास विभागाचा होता. या टेबलावरील बौद्धिक विकास विभागाची जबाबदारी अंगणवाडीताई श्रीमती मायाताई कांबळे मॅडम यांनी सांभाळली. नंबर 4चा टेबल सामाजिक विकास विभागाचा होता. या टेबलावरील सामाजिक विकास विभागाची जबाबदारी शाळेतील उपक्रमशील पदवीधर शिक्षक श्री रंगराव वाकोडे सर यांनी सांभाळली. नंबर 5चा टेबल भाषा विकास विभागाचा होता. या टेबलावरील भाषा विकास विभागाची जबाबदारी शाळेचे मुख्याध्यापक श्री दीपक कुलकर्णी साहेब यांनी सांभाळली. नंबर 6चा टेबल गणनपूर्व तयारी विकास विभाग होता. या टेबलावरील गणनपूर्व तयारी विकास विभागाची जबाबदारी शाळेतील एका विद्यार्थ्यांनी सांभाळली. नंबर 7चा टेबल मार्गदर्शन विभाग होता. या टेबलावरील मार्गदर्शन विभागाची जबाबदारी शाळेतील उपक्रमशील शिक्षक श्री प्रवेश ढवळे सर यांनी सांभाळली. या शाळापूर्व तयारी मेळाव्यात विद्यार्थ्यांची नाव नोंदणी करून संबंधित विद्यार्थी विकासाच्या कोणत्या टप्प्यावर आहे याची चाचपणी करण्यात आली. म्हणजे शारीरिक विकास, बौद्धिक विकास, सामाजिक विकास, भाषा विकास, गणनपूर्व तयारी विकास याची चाचपणी करण्यात आली. विकासाच्या कोणत्या टप्प्यावर कोणता विद्यार्थी कमी आहे हे जाणून घेतल्यानंतर विद्यार्थ्यांना व पालकांना मार्गदर्शन करण्यात आले. हा शाळा पुर्व तयारी मेळावा 1 2024 यशस्वी करण्यासाठी शाळेतील उपक्रमशील शिक्षिका श्रीमती रंजना मुसांडे मॅडम यांना उपक्रमशील शिक्षिका श्रीमती विजयश्री भोसले मॅडम, उपक्रमशील पदवीधर शिक्षक श्री रंगराव वाकोडे सर, उपक्रमशील शिक्षक श्री प्रवेश ढवळे सर आणि शाळेचे मुख्याध्यापक साहेबांनी खूप सहकार्य केले. अशा प्रकारे शाळा पुर्व तयारी मेळावा 1 2024 मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओच्या खाली कॉमेंट करा, व्हिडिओ मित्रांना पाठवा. शाळानगरी या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढील नवीन व्हिडिओमध्ये.